नाही, तुम्ही मा- आलाच मारायला मारा तुम्ही. दंडेलशाही अधिकृत आहे तर मला नोटीस देणे, तु- मग नोटीस दिल्यानंतर मी उठवतो.
टाकला आम्ही. हा, तुम्हाला कशाची नोटीस द्या? तुम्ही कुणाच्या शेतात बसणार नोटीस मागणार आहात सांगतो का ते?
तुम्ही असं येऊन दंडलशाही जर करचाल, दंडलशाही चल, हा मला नोटीस द्या.
दंडेलशाहीची काय गरज नाही ते. हे समाजाचं नाही, सगळ्या समाजाचे लोक आहेत.
नाही, स- समाजाचं नाही, माझं ग- माझं वैयक्तिक घर उचलायचं.
तुम्ही वैयक्तिक एक मालक होऊ शकत नाही इथला. तुम्ही वैयक्तिक तुमचं घरच नाही इथं.
मा घर नाही तर काय इथं मी माझं घर आहे, हे पाडून टाकला तुम्ही, हे हे पाडून टाकला तुम्ही, हे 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 बघा चूल बघा ते पाडून तुम्ही.
हा, घरच नाही ते. हे रातून ठेवलं, हे रातातून तुम्ही टाकला काल पाडून. आमचं घर होतं ते, ते घर आमचं होतं, ते आमचं घर होतं, ते ते घर माझं होतं, ते माझं घर आहे.
हा हा तू आता खाली येऊन माझं माझं घर उचलून तुम्ही असं म्हणणार आहात तुम्ही.
ते तुमचं घर कुठलं आलं?
हा, माझं घर आहे, मी राहू लाव इथं.
आम्ही इथं सगळेजण बसवतो, तुमचं घर कुठलं आलं?
काही विषय वाढवत जाऊ नये.
नाही विषय नाही नाही विषय वाढवायचं नाही.
तुमचं कुठलं आलं? तुमचं घर होतं का इथं?
कायदे सरपंच आहो, तुमचं क- काय कायदा काय म्हणतोय?
कशाचं काय आहे?
तुम्ही लेखीमध्ये मला द्या.
होय हो, सरपंच कोणी नाही, नाही तर कोणीच नाही इथं, गाव आहे इथं.
हा, ही दंडीलशाही तुम्ही पदाचा गैरवापर करून घेताव का?
सरपंच दंडलशाही नाही, दंडलशाही तुम्ही करायला
तुझी नाही का दंडशाही?
हा,
तर
तुझी नाही का दंडशाही? तुझी नाही का दंडशाही?
मी तुम्हाला बोलना गेलो जे गाव.
कुणाला बोलायला कुणाला बोलायला कसं बोलायचं?
हा, मी तुम
त्याला बोलायला का ह्याला बोलायला?
नाही नाही तुम्हाला बोलना गेलो मी.
त्याला बोलला का ह्याला बोलला?
तुला बस तू कुठला आहे?
नाही, तुम्हाला दंडेलशाही करायची का? करा. का दंडेलशाही करायची ती करा.
दंडशाही काय?
तू दंडशाही नाही का तुझी?
माझी नाही दंडेलशाही.
कस का नाही? कोण काम करणार नाही?
मी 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 रवला लाव.
काय म्हणणार आहे? हा दंडशाही का तुझी?
हा, म्हणजे समजे मिळून माझं घर उचलायला आलाव का तुम्ही?
घरच नाही इथं. घर कुठं आहे इथं?
घर नाही का? मग द्या ना मला लेखी द्या.
हा, घर गावात आहे.
नाही, तुम्ही तुम्ही असं मिळून समजायच्या घराला लगेच उचलणार आहोत तुम्ही.
तुम्ही हा ह्याच्या तोंडाला कशाला लागला तुम्ही?
आलं की आता हे चालू करायचं, कशा बोलाल तुम्ही उगाच? काय बोलायचं? आम्ही माणूस की ना, ह्याने काम ना असे लोक उचलण्यापेक्षा ह्याने स्वतः इच्छेने उचलून यावं.
माणूस काय? अरे ह्याच्यावर दादागिरी नाही, कुठली दादागिरी नाही.
नाही, तुम्हा तुम्हाला अत्याचार करायचा ना, माझं घर प- पाडायचं असतं पाडा तुम्हाला.
गाव नाचवालं ह्याने गाव. अरे ह्याच्यात तुझा अत्याचार कुठं आहे?
हा,
एक अत्याचार नाही तुझा.
काय म्हणायचं नाही, काय करता?
आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असाल की उपसरपंच यांचा मुलगा गावचा कारभारी म्हणत आहे की इथं घर तुमचं नाही, माझं घर आहे. त्याच ठिकाणी हा जुना व्हिडिओ आहे ज्यामध्ये घर दिसत आहे, ते चूल दिसत आहे व त्यांनी ते काढून टाकले आहे. त्यानंतर हा जो विटा आहेत, इथं आजच्या घडीला एकही वीट नाही. सर्व या गावगुंडाने जमावाने सर्व साहित्य उचलून नेले आहे व हे जागा त्यांनी रिकामी केली आहे व या जागेत जर परत हे कुटुंब आलं तर त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. अशा मोठ्या प्रमाणात मॉब येऊन अशा प्रकारे हा एक अन्याय सर्वसामान्य कुटुंबावर करण्यात आला आहे. सर्व इथे जवळपास शंभर घरे शासकीय जमिनीवर, गायरान जमिनीवर वसले असताना फक्त एकाच घरावर हेतू परस्पर अशा प्रकारे टार्गेट करण्यात आला आहे. शासनाने यावर लवकरात लवकर दखल घ्यावी व या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून त्यांना त्यांची जागा मिळवून द्यावी.
टाकला आम्ही.
अधिकृत आहे तर मला नोटीस देणे, मग नोटीस दिल्यानंतर मी उठवतो.
हा, तुम्हाला कशाची नोटीस द्या? तुम्ही कुणाच्या शेतात बसणार, नोटीस मागणार आहात, सांगतो काय ते?
तुम्ही असं येऊन दंडलशाही जर करचाल तर दंडलशाही चल, हा मला नोटीस द्या.
हा, दंडेलशाहीची काय गरज नाही ती. हे समाजाचं काम आहे, समाजासाठी सगळेजण आहेत, सगळ्या समाजाचे लोक आहेत.
लेखी नाही, स समाजाचं नाही, माझं ग माझं वैयक्तिक घर उचलायचं.
तुम्ही वैयक्तिक एक मालक होऊ शकत नाही इथला. तुम्ही वैयक्तिक तुमचं घरच नाही इथं.
मा घर नाही तर काय, इथं मी माझं घर आहे, ही पाडून टाकला तुम्ही, ही ही पाडून टाकला तुम्ही, ही ही हे बघा चूल बघा ती पाडून तुम्ही.
हा, घरच नाही ते. हे राखून ठेवलं, हे राखून तुम्ही टाकला काल पाडून. आमचं घर होतं ते, हे घर आमचं होतं, ते आमचं घर होतं, ते ते घर माझं होतं, ते माझं घर आहे.
हा हा तू आता खाली येऊन माझं माझं घर उचलून तुम्ही असं म्हणणार आहात तुम्ही.
ते तुमचं घर कुठलं आलं?
हा, माझं घर आम्ही राहू इथं.
आम्ही इथं सगळेजण बसवतो, तुमचं घर कुठलं आलं?
विषय वाढवत जाऊ नये. नाही विषय नाही नाही विषय वाढवायचं नाही.
तुमचं कुठलं आलं? तुमचं घर होतं का इथं?
कायदे सरपंच आहो, तुमचं क- काय कायदा काय म्हणतोय तुम्ही लेखीमध्ये मला द्या.
कशाचं कायदा आहे? होय हो, सरपंच कोणी नाही, नाही तर कोणीच नाही इथं, गाव आहे इथं.
हा, ही दंडीलशाही तुम्ही पदाचा गैरवापर करून घेताव का?
सरपंच दंडलशाही नाही, दंडलशाही तुम्ही करायला.
तुझी नाही का दंडशाही?
हा,
तुझी नाही का दंडशाही? तुझी नाही का दंडशाही?
मी तुम्हाला बोलना गेला जे.